नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खुश खबर समोर आली आहे. 40,000 रुपयापर्यंत कर्ज मिळणार, कधी आणि कसं हे सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर समोर आली आहे. लाडक्या बहिणींसाठी आधीच भरीव कामगिरी करण्याचा प्रयत्न महायुती सरकार करत आहेत. अशा स्थितीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक छोटीशी गोड बातमी आपल्या समोर आली आहे आणि ती काय आहेत हे आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत 40,000 रुपयापर्यंत कर्ज दिलं जाणार असल्याची माहिती त्यांनी म्हटले आहे. याबाबत सरकार प्रयत्नशील आहेत असंही त्यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्रात ऑगस्ट 2024 पासून लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांना दरमहा 1,500 रुपये महाराष्ट्र सरकार देत आहेत. यंदाही 10वा हप्ता वितरित झाला आहे. आता सरकार या योजनेसाठी आणखी चांगली गोष्ट करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मग काय म्हणाले उपमुख्यमंत्री अजित पवार, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं आहे, लाडक्या बहिणींना राज्य सरकार दरमहा 1,500 रुपये देते. या योजनेवर जवळपास 45,000 कोटी रुपये खर्च होतात. या योजनेतील लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या हप्त्यात थोडासा विलंब झाला तर विरोधक ही योजना बंद होणार असल्याच्या अफवा पसरवतात, त्यावर विश्वास ठेवू नका, ही योजना बंद होणार नाहीत असं ते म्हणाले. मग कर्जाबद्दल अजित पवारांनी काय माहिती दिली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अजित पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी आम्ही नवीन प्रस्ताव आणला आहे. मी जिल्ह्यातील बँकांसोबत संवाद साधणार आहे. काही सहकारी बँका चांगल्या असून लाभार्थ्यांना 40,000 रुपयापर्यंत कर्ज देऊन कर्जाचा हप्ता योजनेतून वळवता केला जाणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. मग राज्य सरकारचा किती होतो या योजनेवर खर्च, याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. मध्य प्रदेशात तत्कालीन भाजपचे मुख्यमंत्री शिवराज सिंग यांनी लाडकी बहीण योजना त्यांच्या राज्यात आणली होती. तिथे या योजनेचं यश पाहता ही योजना महायुतीने महाराष्ट्रात आणली. गेल्या निवडणुकीतही या योजनेमुळे महायुती सरकारला जनमतांचा मोठा लाभ झाला आहे आणि या निवडणुकीत लाडक्या बहिणींना महायुतीने मोठे आश्वासन दिले होते. आता आश्वासन पूर्तीकडे सरकारचा वाटचाली सुरू झाल्या आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.